कोण चांगलं काम करतात हे लक्षात ठेवा. पालकमंत्री सतीश जारकीहोळी. चिकोडी येथे सरकारी नोकर भवनाचं भूमिपूजन. सरकार सत्तेवर आल्यानंतर लागलीच चिकोडी नोकर भवन निर्मितीसाठी निधी मंजूर केला आहे. कोण चांगलं काम करतात हे लक्षात ठेवावं, असं बेळगाव जिल्हा पालकमंत्री, सार्वजनिक बांधकाम मंत्री सतीश जारकीहोळी यांनी सांगितलं. आज शहरात कर्नाटक राज्य सरकारी नोकर संघाच्या नोकर भवन इमारतीच्या भूमिपूजन करून ते बोलत होते. यावेळी आमदार गणेश हुक्केरी बोलताना म्हणाले, चिकोडी शहर जिल्हास्तरीय केंद्राकडे वाटचाल करत आहे. त्या पार्श्वभूमीवर सध्या चिकोडी उपविभागात 16,076 तर चिकोडीत 4040 सरकारी कर्मचारी आहेत. या सर्व कर्मचाऱ्यांना उपयोगी व्हावं या दृष्टीनं या इमारतीसाठी मी व आमचे नेते प्रकाश हुक्केरी मिळून निधी मंजुरीसाठी पालकमंत्री सतीश जारकीहोळी यांच्याकडे प्रस्ताव दिला होता. त्यानुसार त्यांनी पहिल्या टप्प्यात 1.5 कोटी रुपये मंजूर केले आहेत. तसेच संघानं 50 लाख रुपयांचा निधी संग्रहित केला आहे. उर्वरित निधी देखील मिळवून देण्यासाठी प्रयत्न करू, असं सांगितलं. यावेळी चिकोडी जिल्हा सरकारी नोकर संघाचे अध्यक्ष बाळासाहेब कुंभार यांनी प्रास्ताविक भाषण केलं. यावेळी व्यासपीठावर बुडाअध्यक्ष लक्ष्मणराव चिंगळे, माजी मंत्री वीरकुमार पाटील, माजी आमदार काकासाहेब पाटील, नेते उत्तम पाटील, राहुल जारकीहोळी, महावीर मोहिते, PWDचे अध्यक्ष अरुण कुमार, रामा माने, सतीश कुलकर्णी, राजेंद्र वडर, अण्णासाहेब हावले, प्रांताधिकारी सुभाष संपगावी, तहसीलदार चिदंबर कुलकर्णी यांच्यासह चिकोडी शैक्षणिक जिल्ह्यातील सरकारी नोकरी संघाचे पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी राजू कोळी, चिकोडी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.